नमस्कार मित्रांनो, John Cena John Cena system my YouTube channel. तर मित्रांनो आपण आज आलेलो आहे मित्रांनो cricket खेळायला. cricket म्हणजे गावातला आणि गावठी cricket तुम्हाला माहिती आहे, गावच्या पोरांच्या सोबत खेळायचं म्हणजे आपल्या मागे बघा शकताय cricket चालू आहे आपला आणि आपली बॅटिंग आहे आणि बॅटिंग बोलल्यानंतर आपलीच आहे आणि आपला भाऊ स्वतः आदर दादा उतारलेला आहे आणि बॉडी बिल्डर स्वतः आणि बॉलिंग बाबा आमचे काका आले. <laughs> सावकाश सावकाश खतरनाक. तर गाईज फायनली चौकार मारलेला गाईज, फायनली चौकार, बॉल गायब झालेला आहे मित्रांनो. आणि आमचा बिल्डर बघू शकताय आदर्श घरात फायनली बघू शकताय आणि मारलाय बॅट. दुसरा बॉल चालू आहे, पाहू शकता गाईज. अरे बाई आपला फिल्डर आहे म्हणून काय आउट नाही झाला तर रनआउट झाला असता गाईज, पूर्णपणे रनआउट झाला असता, पण नाही रनआउट केला आम्ही. पुन्हा एकदा मॅच चालला आणि गेला, नाद नाही. बॅटिंग होते बोलत. तर गाईज बॅटिंग विजय त्याची आली आणि विजय पाटील स्वतः बॅटिंग खेळला आणि बॉल टाकला आणि यो यो गेला गेला कडकच टर्न झाला, टर्न अप झाला, कडक चौका गेला, फायनल चौका गेला मित्रांनो. ही अशी आमची मजा, ही अशी धमाल आणि या अशी अशी अशीच बाकीची काय काय ते वेगळ्याच गाईज. आम्ही अशी एन्जॉय करतायत आणि एन्जॉय करत राहणार आहेत. आणि ही मॅच आहे आमचा, मी अंपायर इकडे आहे आणि मी काय थर्ड अंपायर आहे. आई <laughs> निस्ता घाई घाई नाही करायची, घाई नाही करायची. तर फायनली मी चालू मामा मॅल टाकतोय आणि आमचा विजय खेळतोय. गेला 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 गेला. तर काहीच no ball no ball no ball. तर बघा नो बॉलची पट, ही ही नो बॉलची पट आहे, ही नो बॉलची पट आणि नो बॉल बॉल आहे. अठ्ठावीस. तर फायनली ते चार बॉल ना, चार बॉल पस्तीस हवा. तर काही चार बॉल पस्तीस धावा झाल्यात आता आमच्या. आताशी पस्तीस धावा झाल्या आणि बाकीच्या हवा त्या राहिल्या, एक तर दोनच ओव्हर झालेत. बाकीच्या ओव्हर किती आहेत का म्हणजे किती ओव्हरची मॅच आहे? चार ओव्हरची मॅच आहे गाईज, दोन ओव्हर झाले फक्त, झाले ना अजून चालूच आहे. चार बॉल पस्तीस धावा. आणि आमचा अंपायर सुजित दादा आणि ऋषी बघा आले. गाइस पहली बार मैच खेलने के लिए तमाम पब्लिक के सामने हम आ चुके हैं गाइस. बॅट्समॅन आदर्श करत काय बोलतोय, बॉल कुठे गेला आमचा काय माहिती नाही, पण ऍक्च्युली मी काय बोलतोय दोन बॉल पाहिजे आपल्याला, एक बॉल देतो आपण यांना.
स्टेटला मारला, स्टेटला.
एक जरी गेला ना एक तर फिल्डर बघत असेल, मॅच चालू आहे ना भाई, म्हणजे आपल्या थोडा टाइम भेटेल का सुजित. आणि आमचा सुजित दादा अंपायर आहे, काय वाजत नाही. आणि काका आमचे बॉलर आहेत, अंपायर आणलाय मी त्याच्यापेक्षा आणलाय गाईज, काय सांगता येत नाही.
अंपर आणलाय हा, नाही दिसत नाही.
डोले कधी येतील, वाढतील कधी, नशा काय माहिती शकत नाही. डोळ्यांची नशा आमची कमी झाली आहे पण बाकीचं माहिती नाही. <laughs> बॅट काला घेऊन गेला. अच्छा बॉल बघासाठी षटकार
षटकार मारलाय ना, म्हणून मी षटकार मारणे. हा बॉल घवत नाही यांना,
या म्हणून मला मी काय यांच्या दया करते, मी पण दया करते, काय म्हणते जास्त लांब, हा जास्त लांब गेला तर बरं नाही नाही म्हणून मी पण नको नको तेच तर नाद होते काही, म्हणून जास्त जास्त जोरानं मला मारायचं वाटत नाही, कारण की लहान लहान पोरं आहेत, बॉल गेला बिला मग कशाला आपण कोणाला त्रास नको नाही काहीच, मग जास्त मारत नाही.
मारीस का नाही, बॉल घवत नाही यांना. सगळं प्लेअर आब्रम डबरम माहिती.
आता आदरने मारलाय, आदरचा काय
बॉल
तुला काय भाई मारला असं मी दाखवत नाही काय रे, कशाला नसते नाटका करायचे आपण.
बॉल मारते.
आई कडकच गाईज. बॉल भेटले गाईज, सांगतो तुला नंतर. तर फायनल बॉल भेटला आणि इकडे आमचा सूरज देव बघा, आमचा सूर्यदेवता आमचे चाललेत खाली. तर सर नमस्कार देवा, जावा सावकाश तुम्ही, आमची मॅच खेळतोय जरा. लास्ट बॉल ठीक आहे, कडकच गाईस. तर चला खेळा सुरुवात मॅच, पुन्हा एकदा match start. No ball, no ball, last ball, no ball. काय चाललंय? लास्ट बॉल करून दोन बॉल वाढलेत मित्रांनो. फायनल डबल बॉल चालू झाला आमची मॅच, पुन्हा एकदा मॅच चालू. हो कडकच कडकच मित्रांनो, पुन्हा एकदा मॅच चालू झाली. हे white ball guys, white ball. Finally मित्र आपला ऋतुदा ऋतुदा आपण आउट झालो माहिती आहे मगाशी. शिट यार, मगाशी आउट झालो आपलं मस्त. तर मित्रांनो पुन्हा एकदा मॅच चालू झाली. थांबा थांबा, बघू शकताय. हे बघा गेला षटकार के बाहेर, फायनली षटकार. हा बोल ना, झाले चालू. आणि आता बॉलर चेंज झाले नाही तो, आणि बॉलर आलेला है ऋषिकेश बोरकर. ये गया शॉर्ट साइड में और साइड से बाहर फिर अंदर आ चुका है गाइस, एक रन के लिए.
स्ट्राईकला खेळतो काय?
ओ my God, गाली गलौज गाली गलौज ज्यादा इधर. तो पाहू शकता मित्रांनो, दुसरा बॉल चालू. नो बॉल की क्षमता में साइड में बॉल गया, कुछ रन अप नहीं है उधर.
अरे दोन घे.
बाबा यो बघ बॅटिंग साठी, बॅटिंग साठी बॅटिंग साठी. तर काही तिसरा बॉल, तिसरा बॉल चालू झालेला मित्रांनो. आणि तिसरा बॉलाची उमेदवार ये गया बॉर्डर के बाहर, फिर से बाहर. षटकार पे षटकार लगा रहे दोनों भाई. और बोले तो मैच इनकी जीतने के लिए हमारी बहुत क्षमता के ऊपर है. अभी ये हारने वाले ऐसे मुझे लग रहे हैं गाइस, हारेंगे और हारते ही रहेंगे. <laughs> तर ऋषिकेश बोरकर, तुम्ही काय वाटतं तुम्हाला, जिंकणार की हारणार?
अरे जिंकणार भाई, एकटा मारणार मी,
नक्की नक्की. नाही खरं बोलायचं, माणसाने कधी खरं बोलायचं.
एकटा मारणार.
एकटं बोलत याला पहिला आउट करतो मित्र.
दोन ओव्हर छप्पन रन मारले.
पहिला
तोंड दाखवा. दुसरी चालूच आहे, दुसरी चालू आहे,
दोन ओव्हर छप्पन. तर मित्रांनो अभी तक दुसरी नाही, तिसरी ओव्हर ना ती पहिली याची.
दुसरी. अरे त्यात दोनच इथंच.
अच्छा नाही, हाय ते क्लिअर. हा तिसरी ओव्हर चालू झाली पण छप्पन धावा झाल्या. तिसरी ओव्हर, तिसरी ओव्हर दोन बॉल ना, तिसरी ओव्हर दोन बॉल छप्पन धावा मित्रांनो.
दोन ओव्हर एकच बॉल.
नो बॉल वाईट बॉल ना. तर मित्रांनो बॉल बघायला चाललाय, बॉल बघण्याचं काम आहे, कारण की यांचा बॉल आता हारणार माहित ना, शंभर टक्के हारणार. त्याला बॉल लाईन पाहू शकताय, पूर्ण लाइटिंग आहे इथे. रात्री ही लाइटिंग चमकणार काही, पूर्ण चमकणार. ही बाउंड्री लाईन आहे आमची काही. तुम्ही तिकडे तो बघा देवा भेटला आता तिकडं, लाल देवा भेटला, पण आता हा बाउंड्री लाईनला कंचाली. फायनली बॉल भेटलेला आहे. बायाला छप्पन, दोन ओव्हर तीन ओव्हर एक बॉल छप्पन. भाई घूम रहा है भाई, देख सकते हैं मैच के लिए भाई कितना पागल दीवाना बन रहे लोग. अभी मॅच चालू होने वाले गाइस, चलो. आणि बाबा बाबा आला असता बॉल माझ्या अंगावर. नको नको राहू दे, धावला.
Batting change guys. Vijay Patil इकडे आले आणि आमचे आदर घरात तिकडे गेलेत पुन्हा एकदा मॅच खेळण्यासाठी. आणि बॉल चालू, ये cut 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 run cut. चालू चालतो चालतो. पुन्हा एकदा बॉल, नो बॉल था guys. No ball, no ball आहे, नो बॉल आहे, हाईटचा नो बॉल आहे, no ball, height no ball आहे. चालू झालेली आहे गाईज.
अरे सकाळची खेळता पाच नाही का दहा
ओ भाई कडकच बॉल लागला असता, आउट झाला मॅच, आउट का झाल्या जिंकले.
फिल्डिंग वर्ष खेळता होता.
तर चला मित्रांनो आता आमची फिल्डिंग आलेली आहे. हे किती धावा आदर?
एकाहत्तर.
एकाहत्तर. तर गाईस एकाहत्तरला विन, बहात्तरला विन, एकाहत्तर रन झाले आमच्या. आता आमची झाली फिल्डिंग आली, तर आम्ही चालू फिल्डिंगला गाईस. बघ घेतला बॉल, मी कोणता दुसरी बॉल मी टाकतो. एकाहत्तर, बहात्तरला विन, एकाहत्तर धावा, बहात्तरला विन, धावा.
अरे नाही तर
मी तर राहतो फिल्डिंग लागलो आहे आणि आमची पोरं बघू शकताय फिल्डिंगला लागले सगळेजण, फिल्डिंग गेलेत काही सर्वजण. आणि आमची बॉलिंग चालू विजय दादा केलं, विजय पाटील बॉलिंग करतात आणि ऋषिकेश बोरकर बॅटिंग आउट. कडक एक नंबर, कडक एक नंबर गाईस. बॉलर आम्ही सगळं बॉलर बॅटर सगळं आमच्या टीम मध्ये आहेत. हे लंजू पण जॉईन्स आहेत आणि यांना हरवणार, आउट झाला गाईस. पहिले बॉल में पहिली wicket Rishikesh Borkar. This is going. और देखते नेक्स्ट बॉल चालू हो चुका है भाई. और ये गया दूसरा बॉल, और ये भी कुछ नहीं कुछ नहीं. विराज खैरे आपला बॅटिंग करतो आणि विजय बॉलिंग करतोय. चला टाकला, अरे बाबा नो बॉल. ते गाईस ओके गेला मारायला गाईस, खतरनाक गाईस. बॉल पिच सोडून डायरेक्ट बॉलच्या पाठीमागे धावायला गाईस. एक नंबर बॅटिंग झाली होती. आणि बघू शकतो नेक्स्ट बॉल, ये गाईस ये लगा दिया षटकार विराज भाई ने, फिर से बाहर बाउंड्री के लाइन. कडक गाईस. विजय बॅटर बघ कोण आहे पहिला, चम्मा विराज आहे तो. कडक विराज, कडक गाईस. पण मित्रांनो आपला बॉल तिथपर्यंत शोधत आहेत लोक, तर तिथपर्यंत आपला विराज आहे इंटरव्ह्यू घेऊया, कारण की त्याचं खत बाई तुम्ही आउट झाला, तुमच्या काही फायदा नाही. तर विराज दादा तुम्ही आज षटकार मला आमचे बॉलर समोर, तर कसं वाटलं तुम्हाला मनाला?
एक नंबर.
नक्की ना? तर तुमचा बॉल आम्ही कॅच केलाय गाईज, तुमचा कॅच केलाय पूर्ण षटकार बॉडी लाईनच्या बाहेर जाई, पण तुम्ही कॅमेऱ्यात परफेक्ट बॉल सकट कॅच केलाय पाहिजे. तुम्हाला मी आता दाखवू शकतो रिवाइंड करून. तर तुम्हाला दोन मिनिटं मित्रांनो आपला ब्लॉग थांबूया आणि याला रिवाइंड करतो. बॉल आलाय नंतर रिवाइंड करू टीम ब्लॉग मध्ये. तर गाईज बॉल आलाय. हा बोल ना भाई, कीपर आला आमचा गाईज. नेक्स्ट बॉल चालू झालेला आहे आणि विराज दादा स्वतः परत पुन्हा एकदा बघा guys, white ball, white ball. पुन्हा एकदा चौथा बॉल. ओ कडक व्हाईट बॉल, व्हाईट बॉल. घाबरू नको विवेक, घाबरू नको. बघ ओ कडकच गाईस, कडकच गाईस. षटकार आउट का? वाटी. तर गाईज आउट झालं. यानं काय टिकणार अरे आम्ही कोण आहे तुम्हाला माहिती नाही मित्रांनो, पण दाखवतो तुम्हाला नंतर. हे आउट झाले मित्रांनो, हे पण आउट झालं गाईस, खतरनाक गाईस. आणि आपला बॉल आलेला आहे, तर बॉल देतोय ना, तर आउट झालाय. आता कोण आलंय, कोण आलं, कोण आलं ना? सुजल. तर काही सुजल आलेला आहे बॅटिंगसाठी आणि बॅटिंग करतो सुजल आता आपला. काही सुजलचा पण बॉल कडक होता आणि नो बॉलच्या क्षमतेने बॉल गेलाय बॉल बाहेर पुन्हा एकदा.
भांडना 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 काय नाही दाखव दाखवला हा दाखवलं गाईस दाखवला तर गाईस नो बॉल टाकलाय सुजल मस्त बॅटिंग मस्त बॅटिंग छान बॅटिंग आहे अरे विजय काय नाटकं करतास घाबरता का तू Finally second time ball outside this missing so I am going to शोधिंग हे भेटला काय भेटेल तर काहीच भेटेल आहे तर काहीच बॉल भेटलेला आहे फायनली ए यात्रा भेटला चला उतरा पुन्हा एकदा चालू झालेला बॉल भेटला आपल्या हातात मित्रांनो तो आप देख सकते हैं यहाँ तक बेहतरीन शॉट लगाने वाला खड़ी जो सुजल नाम से खेल रहा है इधर तो गाइस शॉट मार दिया और हुआ missing ball Finish over and the next over time this is Aadar Kharat तो आप देख सकते हैं यहाँ से आदर खरात अपना आ चुका है बॉलिंग के लिए तो फाइनली बॉलिंग डालने के लिए आदर खरात और बैटिंग के लिए समीर घोरपड़े आप तक देख सकते हैं आप तो आदर भाई डालने वाले बॉल और अपनी खेलने वाले समीर या काय <laughs> एक रन एक रन के लिए रन दुसरा बॉल चालू झालेला आणि दुसरा बॉल टाकलेला आहे समीर दादांसाठी ये लगा दिया शॉट शट करके बाहर गया बॉल छह रन के लिए तो गाइस छह रन उनको मिल गए तो गाइस समीर मैंने शेर आदर पॉइंट टाक तर गाईज प्रत्येकाला सांगायला लागतं कारण की यांना काय एवढं माहिती नाही बॉल बॅटिंगची आपण कसं जुने आहेत म्हणून ठीक आहे हे सगळं नवीन पोरं आहेत आणि नवीन पोरांना सांगायला लागतं कुठं बॉल कुठं टप्पा कुठं काय कुठं काय नाही काय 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 नाही मित्रांनो सांगूनच सर्वांना जमलं आणि जमवता येतो तो गाइस आप देख सकते हो इधर सुजीत भाई ने सुजीत भाई का लड़का भी लेके आया था बैटिंग और बॉलिंग दिखाने के लिए फाइनली तो मैच चल रहे बॉल मिल नहीं रहा फिर से मिल गया बॉल ओके शोधून काढला बॉल बॉल एकदा पुन्हा चालू झालेला मॅच आणि पाहुणा एकदा ये लाईन के बाहर गया तो काय गाईस आदरनी घाण केलं चालू झालेले मित्रांनो बॉल आले आपल्या समोर पुन्हा एकदा ball oh missing ball missing ball wicket कडक गाईज विकेट कडक खतरनाक खतरनाक इनको बोलते बॉलर खिलाते हैं और खिलाते ही रहते और खिलाते रहेंगे यही अपने को समझने वाला अंत बंदा है आदर घर जैसी बोला वही डाल दिया वैसे आ सर ए खेळवायचं ए आदर अजिबात विकेट ना खेळवायचं आहे ना तर गाईज नेक्स्ट बॉल मामा मामासाठी खैरे मामासाठी खैरे मामाची बॉलिंग आणि बॅटिंग गाईज कोणच नाही फिल्डर फिल्डर मिसिंग झाली आमचं फिल्डिंग मिसिंग झाली मित्रांनो आणि फिल्डिंग आमचा फिल्डर बघा ढ आहे ढ अरे काय कसला फिल्डर आहे हो आई फिल्डर आहे का कोण आहे हो एवढा ढल तर फायनल मित्रांनो पुन्हा एकदा बॉल बॅटिंग चालू झालेली आहे गाईज पुन्हा एकदा सुजल दादा आला आपल्या बॅटिंगसाठी आणि बॉलिंग आपला आदर्श घरत ये लगा दिया शॉट अरे कसा धरून बघ काय गेला दोन रन
काय असलं
तर काही वाईट पडला असं वाटते मला, मला माहिती नसं वाईट पडत, पण काय करा बॉल स्लिप होत नाही आता ते मला काही दिवस लागले ना. अपील नको, अपील करा पाहिजे.
गिरीश लावायला लागेल थोडा बॉल.
कोण नाही इथे guys? कोण नाही? ए, बॉल दे, बॉल दे.
काय बोलता या बॉलला काय बोलता?
ते काय माहिती का, एक धाव आहे, एक धाव ना, एक धाव इकडे बॅटर जाणार, आपण फील्ड जात नाही बॉल घालायला, कारण की आपला ती ताकद नाही जायला, कारण की बॅटरला आपण पाठवतो बॉल आणायला, यांना आपण अंडू पांडू समजायचं मित्रांनो.
तुम्ही काय मॅच जिंकणार की हरणार?
हा शंभर एक जिंकली मॅच आमची, दोन बॉल आले फक्त आणि जिंकलो आम्ही काही. तर आता आमची बॉलिंग आता बघूया नेक्स्ट टाइम. आता मग लगेच सकाळी तुम्हाला दिसणार ब्लॉग आपला, बॅटिंग बिटिंग सगळं मित्रांची आणि पोरा लहान लहान नाही त्यांच्यासाठी आपण खास खेळायला आलो.
आणि आता ब्लॉग कधी येणार?
तो बॉल बघते का काय करते कोंबडी खत. तर
नक्कीच लाईक करा.
शंभर टक्के नक्कीच लक्षात घ्या, लाईक सबस्क्राईब झालाच पाहिजे आपल्या मित्रांनो. आणि अशीच मॅच वगैरे घेऊन येऊ रोज रोज, आपण काय वादत नाही.
दररोज संडेला, दररोज संडे, दर
दर संडेला नको, दर उद्या संडेला मी चालू बाहेर. तर काहीच नाही बॉल टाकला. कॅच घे. आडा मोबाईलच नव्हता, कायच नाही, लक्षात नव्हता. बरं मस्त आवडत का तर आमचा बॅटर, आमचा फिल्डर जरा गम काय धांदली मंदली होता, जरा मोबाईल घुसला होता.
काय काय होतं या बॉलला काय होणार?
तर कसा होतो
विजय वाकत नाही हत्यार का प्लेअर आहे आपला, हत्यार का प्लेअर वाकत नाही.
हा मोबाईल मी काय हाय गाईज, नॉनस्टॉप नको चालू करू आता, बंद कर, बॉलिंगला पण चालू कर.
कडक लागलेला आहे.
Winner this match.
ए,
जिंकलो आम्ही, फायनली जिंकलो, फायनली जीत गए हम.
मामा सॉरी मामा. ए अनफिट मामा, हो अनफिट झाला, सॉरी मामा.
काय यार, तर मेडिकल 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 बॉल बोलवा.